तामसा येथे महसूल प्रशासनाच्या वतीने शांतता कमिटीची बैठक संपन्न. HADGAON तालुक्यातील मौजे तामसा येथे 13 एप्रिल रोजी रात्री 11 ते 12 वाजताच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जुना बसस्थानक परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे लावण्यात आलेले बॅनर फाडल्याच्या कारणावरून दोन गटात वाद निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने आज HADGAON तहसील कार्यालयाच्या वतीने तामसा येथील ग्रामपंचायत सभागृह येथे शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला भोकर विभागाचे उपपोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॅनियल बेन, तामसा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सहदेव खेडकर, तर महसूल प्रशासनाच्या वतीने HADGAON तहसील कार्यालयाचे तहसीलदार सुरेखा नांदे मॅडम यांच्यासह मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, महसूल प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य तसेच शहरातील प्रतिष्ठित व्यापारी, महिला, नागरिक, पत्रकार बांधव इत्यादी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
14 एप्रिल रोजी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होणार होती, त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बॅनर लावताना वाद झाला आणि बॅनर फाडला. म्हणजे दुसऱ्या समाजाच्या लोकांनी बॅनर फाडला आणि त्याच्यावरून तिथे तणाव निर्माण झाला आणि गुन्हे दाखल झाले. त्याच्या अनुषंगाने आम्ही ती शांतता कमिटीची मीटिंग बोलावली होती. त्याच्यामध्ये ॲडिशनल SP sir होते, DYSP साहेब होते, परत API होते, सर्व शांतता कमिटीचे सदस्य होते, गावातील प्रतिष्ठित नागरिक होते आणि सरपंच, ग्रामसेवक, तलाठी आणि मंडळ अधिकारी. नाही, बॅनर तर फाडणं योग्य नाहीच आहे, परंतु त्या समाजाच्या लोकांचं म्हणणं आहे की आम्ही बॅनर फाडलं नाही, ते म्हणजे नजर चुकीने किंवा अनावधानाने बॅनर फाटले असं त्या लोकांचं म्हणणं आहे. आता हा सगळा चौकशीचा विषय आहे आणि याच्यामध्ये पोलीस आज ॲडिशनल SP sir आले होते, त्यांनी देखील समाजाच्या लोकांना आश्वासन दिलेलं आहे की त्यांची जी मागणी आहे की याच्यामध्ये रीतसर सखोल चौकशी व्हावी, किती लोक त्या ठिकाणी हजर होते, कोण हजर नव्हतं आणि हजर नसताना त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, याची सगळी सखोल चौकशी करून याच्यामध्ये गुन्हे मागे घ्यायची किंवा सेटल करायची प्रक्रिया जी काय कायद्यामध्ये असेल त्या पद्धतीने कार्यवाही करावी अशी मागणी केलेली आहे. SP सरांनी देखील त्यांना आश्वासन दिलेलं आहे की आम्ही याच्यामध्ये DYSP साहेब चौकशी करत आहेत, चौकशी अंती जे तथ्य आढळून येईल त्यानुसार कार्यवाही करण्यात येईल. आणि अतिक्रमण तर झालेलं आहे आणि अतिक्रमण काढण्याची कार्यवाही उद्या नॅशनल हायवेचे लोक, पोलीस प्रशासन यांच्या वतीनं करण्यात येणार आहे. तशी तयारी प्रशासनाने पूर्ण केलेली आहे आणि उद्या अतिक्रमण काढण्यात येणार आहे.
आजच्या शांतता कमिटीच्या निमित्ताने सर्वजण तामसा परिसरातील, त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, 14 तारखेला एक असा प्रकार घडायला नव्हता पाहिजे, परंतु प्रकार घडला. त्या अनुषंगानं दोन परस्पर पार्टी एकमेकांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये आमची भूमिका ही आहे की त्या जागेच्या ठिकाणी बॅनर लावणार आहे याची मीटिंग झाली होती, त्याच्याबद्दल अंडरस्टँडिंग सर्व कार्यकर्त्यांमध्ये होतं, परंतु त्या दिवशी काहीतरी हट्ट झाला, त्यामुळं हा प्रकार झालेला आहे. तर मुळात आपल्या सगळ्यांच्या भावना ज्या आहेत त्या आम्हाला कळालेल्या आहेत आणि खरा प्रकार काय झालाय हे अख्ख्या तामसा शहराला माहिती आहे. त्याच्यामध्ये आम्ही काय वेगळं सांगत नाही, परंतु मला ही 14चीच गोष्ट नाही बोलायची, याच्यापूर्वी सुद्धा काही घटना घडलेल्या आहेत. मी आता जवळजवळ 2-2.25 वर्ष भोकरचा ऍडिशनल SP म्हणून काम करतोय, परंतु कधी मला तामशात बंदोबस्तासाठी किंवा कशासाठी यायची गरज पडली नाही. एवढे चांगले लोक या ठिकाणचे आहेत, मला हे पहिल्यांदा आपल्याला नमूद करून द्यायचं. परंतु अलीकडच्या काळामध्ये थोडंसं काहीतरी छोट्या छोट्या गोष्टीवरून विनाकारण वातावरण खराब होतं आणि हे वातावरण खराब झाल्यानंतर याचा जो परिणाम आहे, याचा परिणाम पूर्ण गावाच्या विकासावर बसतो. तुम्ही भरपूर गावं पाहिलेले असतील किंवा नसतील, परंतु आम्ही भरपूर गावं पाहिलेले आहेत. ज्या ठिकाणी शांतता सुव्यवस्था नाहीये त्या गावचा विकास होत नाही. तुमचं हे तामसा गाव आहे, त्याच्या आजूबाजूचे 40-50 खेडे किंवा जास्त सुद्धा या गावाची व्यापारपेठ हे गाव आहे. तर ही या ठिकाणी सर्वांनी व्यवस्थित राहणं, आपल्या गावाचंही नाव खराब होणार नाही. आपल्या गावातल्या काही एक दोन असतात चुकीचे मंडळी, त्याच्यामुळे पूर्ण गावाचं नाव खराब होऊ नये, ही काळजी घेणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. आता याच्यामध्ये हा जो प्रकार झाला त्या दिवशीचा, त्या दिवशीच्या प्रकारापासून मी आपल्या सगळ्यांसाठी सांगतो.
की ते बॅनर बसवण्याच्या अगोदरपासून त्या ठिकाणी पोलीसची टीम देखील होती. त्या ठिकाणी कोणी कोणाला दगडफेक किंवा काय असला प्रकार झाला नाही. त्याचे फुटेज पण आपल्याकडे आहेत हे मी सांगतो. तर आता विषय तो बॅनर कशामुळे फाटला, काय फाटला, तो तपासाचा विषय आहे. तो तपास DYSP साहेब करत आहेत. त्याचबरोबर दुसरा एक आहे, दरोड्याचा गुन्हा टाकलेला आहे. त्या दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये पण खरा काय प्रकार झालाय किंवा नाही याचा देखील गुन्हा दाखल झालाय, त्याचा प्रॉपर प्रकार हे होईल. आणि आपण सगळी समजूतदार मंडळी आहोत, आपण सगळे शहाणे आहोत, समजूतदार आहोत, आपलं हित कशात हे आपल्याला कळतंय. गुन्हा दाखल झाला म्हणून लगेच तुमच्यावर सगळ्यांना आत टाकणार, सगळे जाणार जेलमध्ये, त्यांच्यावर चार्जशीट जाणार असं होत नाही. जर तपासामध्ये तुमच्या सहकार्यानं जर काही गोष्टी आमच्या समोर आल्या ज्या की खऱ्या काय घडलेल्या सगळ्यांना माहिती आहे, त्या दोन्ही बाजूंचं जर व्यवस्थित तुम्ही जबाब आले तुमचे आले आणि तसा प्रकार घडला नाही असं जर निदर्शनास आलं तर आपण तो गुन्हा फायनल पण होऊ शकतो. जर तो तसा प्रकार झालाय हे निदर्शनास आलं तर गुन्ह्याचं चार्जशीट बरोबर जाईल. पण आता ह्या स्टेजला आपण सांगू शकत नाही की हेच झालंय तेच झालंय. हे तपासाचा भाग आहे, तो चालत राहील त्याच्याबद्दल. आणि तपास एकदम पारदर्शकपणे होईल याच्याबद्दल आपण अजिबात मनात शंका बाळण्याची काही गरज नाहीये. तपास एकदम व्यवस्थित होईल. आणि याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा राहतो अतिक्रमणचा. हे अतिक्रमण आपण मागे पण मला वाटतं मागच्या महिन्यात मार्च किंवा फेब्रुवारीमध्ये काढलेलं होतं. अतिक्रमण काढल्यानंतर ते पुन्हा बसतं आणि नंतर आता समजा हे समजा रोड NHIचा आहे तर NHI काय करतं, तो एक ड्राईव्ह घेतं, त्यावेळेस आमची पोलिसांची मदत मागतं, त्या दिवशी ड्राईव्ह होऊन.